नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत आवळ्याचा मुरांबा. आवळ्या त्यासाठी मी हे मोठे मोठे आवळे घेतलेले आहेत, 1 किलो घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आपल्याला हे आवळे आणि काट्या चमच्याच्या साहाय्याने याला आपल्याला होल पाडून घ्यायचे आहेत, असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत. कॅमेरा नीट मला पकडता आलेला नाहीत, पण मी दाखवते. मी तो काटा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला चारी बाजूनी वर खाली सगळीकडून होल पाडून घ्यायचे, जेणेकरून आपला जो पाक केलेला आहे तो त्यामध्ये छान मुरतो आणि चांगला वर्षभर टिकतो हा आपला आवळा. सीझननुसार डाएटमध्ये चांगले बदल केले आपण थोडे तर नक्की आपल्या शरीराला चांगला फायदा होतो. थंडीच्या सीझनमध्येच आवळा आपल्याला मिळतो, त्यामुळे नक्की मुरंबा करू शकता आपण. तुम्ही आवळ्याचे भरपूर प्रकार आपण करू शकता. त्यासाठी मी एका पातेल्यात पाणी तापायला ठेवलेलं आहे आणि आता याला आपण वाफ काढून घ्यायची आवळ्याला. जवळजवळ 60 ते 70% इतकाच शिजवायचं आपल्याला वाफेवर. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्येही ठेवू शकताय, म्हणजे स्टीम देऊ शकताय. मी आता या चाळणीत ठेवलेलं आहे. 10 ते 15 मिनटं चांगला वाफ देऊन घ्यायची आहे. ह्याला झाकण ठेवायचं आहे ह्याच्यावर. मोठी चाळण असेल तर चांगले पसरून ठेवा तुम्ही. झाकण ठेवला 10 ते 15 मिनटंच आपल्याला ठेवायचा, जास्त आपल्याला गाळ करायचा नाही आणि मीडियम फ्लेमवर ठेवायचा. 10 ते 15 मिनटं झालेत. मी आता हे झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हा आपला 60 ते 70% इतकाच मी शिजवून घेतला आहे. जास्त आपल्याला शिजवायचा नाही, कारण पाकातसुद्धा तो शिजणार आहे आपल्याला. आता मी एका कढईमध्ये गूळ घेतलेला आहे. 1 किलोचा प्रमाण आहे आपले हे. 1 किलोला 1 किलो गूळ घालायचा आहे. तुम्हाला जर कमी पाक करायचा असेल तर तुम्ही थोडी क्वांटिटी कमी करू शकता. गॅस मोठ्या फ्लेमवर मी एक कढई तापायला ठेवलेली आहे आणि हा 1 किलो गूळ मी फोडून घेतलेला आहे. तुम्ही चिरून पण घेऊ शकता बारीक, पण मी भत्त्याने टेचून घेतलेला आहे हा. आता हा असाच कढईमध्ये मेल्ट होण्यासाठी टाकायचा आपल्याला आणि बरोबर 4 ते 5 चमचे मोजून पाणी टाकायचं आहे. ह्याच्यात पाणी नाही टाकलं तरी चालेल, पण मी पाणी टाकणार आहे 4 ते 5 चमचे. त्यामुळे काही आवळा आपला खराब होणार नाही आहे, वर्षभर चांगला टिकतो.
आपला गूळ चांगला वितळायला लागला. मी बरोबर मोजून 4 ते 5 चमचेच पाणी टाकलेलं आहे इथं, बघू शकताय तुम्ही. जास्त पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे इथं. जर पाणी नाही टाकलं तरी चालेल. आता मी आवळे टाकणार. आवळे गार थंड करून घ्यायची गरज नाही, आपण वाफवलेले आवळे तसेच ह्या गुळामध्ये सोडून द्यायचे. चांगला आपला गूळ वितळतोय. हे चांगलं मिश्रण आपलं हलवून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर चांगला आपला पाक असा घट्ट होईपर्यंत हे चांगलं शिजवून घ्यायचे. आवळे त्या पाकामध्ये चांगले मुरले पाहिजेत आणि चांगले शिजले पाहिजेत, असे रसाळ लागतात चांगले. वेळ द्यायचा आहे ह्या प्रोसेससाठी तुम्हाला, त्यामुळे वेळ काढूनच हे आवळ्याचा मुरंबा तुम्ही करा. चांगला वर्षभर खाऊ शकताय तुम्ही. आवळा आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे. केसांच्या आणि त्वचेच्या तक्रारी दूर होतात आवळा खाण्यामुळे. त्यामुळं इतर वेळी आपल्याला आवळा मिळत नाही, त्यामुळे आपण हे मुरंबा, आवळा ज्यूस वगैरे यातून आपण व्हिटॅमिन सीचा मुख्य स्रोत आवळा असल्यामुळे हे आपण रोज आहारात समाविष्ट करून घेऊ शकता. यामध्ये मी आता सुंठ पावडर घातलेली आहे. वेलची पावडर असेल तर वेलची पावडर टाका, पण सुंठ पावडर चांगली टाकलेली. आणि ह्यामध्ये 5 ते 6 लवंगा टाकलेल्या आहेत मी इथं. हे चांगलं मिश्रण एकत्र एकजीव करायचं आहे आणि अर्धा ते पाऊण तास हे शिजवून घ्यायचं आहे चांगलं. चांगला आपला पाक असा घट्ट होईपर्यंत. हे बघू शकताय चांगली आपली गुळाला उकळी आलेली आहे. चांगलं हे आता चांगलं आटवून घ्यायचं आहे. भरपूर पण 30 ते 45 मिनटं लागतात आपल्या ह्या प्रोसेससाठी. हे पूर्ण थंड झाल्यावर मी एका काचेच्या बरणीत हे भरून ठेवते. बुरशी वगैरे काही लागणार नाही. व्यवस्थित कोरडी बरणी हवी आपल्याला. जो चमचा आपण घेणार आहे तोही कोरडा हवा, पाण्याचा अंश ह्यात गेला नाही पाहिजे. हे बघू शकता तुम्ही किती छान रसाळ झालेला आहे आपला हा आवळा. चांगला आपला पाक त्यात मुरलेला आहे. खूप छान लागतो, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर.